अमरावतीच्या बडनेरा शहरात सर्वसामान्य जनतेमध्ये प्रचंड धाक निर्माण करणारी घटना सावता मैदान परिसरात घडली. रात्री 12:30च्या सुमारास वस्तीमध्ये घुसून घरातून बाहेर काढून 10 ते 12 जणांनी ऋषिकेश खापेकर या 27 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केली आणि कोणी पोलिसांना कळवलं तर तुम्हाला सुद्धा जीवे मारू अशी धमकी त्याच्या घरच्यांना व शेजारच्यांना दिली. सदर घटनेने प्रचंड संताप नागरिकांमध्ये असून आमदार रवी राणा यांनी मृत ऋषिकेशच्या कुटुंबियांचं सांत्वनापर भेट घेतली. ऋषिकेश हा अतिशय गरीब परिवारातून असून कुटुंबियाचा करता आधार होता. त्याच्या मागे त्याची सासू, पत्नी आणि फक्त 12 दिवसाची मुलगी होती. विशेष म्हणजे 3 दिवसात त्याच्या लहान बाळाचा नामकरण विधी सोहळा होणार होता. संपूर्ण परिवार आणि ऋषिकेश आनंदात असताना अचानक घडलेल्या या दुर्दैवी घटनेने प्रचंड दुःख या परिवाराच्या वाट्याला आल्याने आमदार रवी राणा यांनी भेट घेतली आणि पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांना चांगलंच फैलावर घेतलंय. सोबतच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांना कॉल करून आरोपींची भर वस्तीत धिंड काढून धुलाई करा आणि बडनेरची स्थिती सुधारा, गुन्हेगारांना वठणीवर आणा अशी सक्त ताकीद देखील दिली. सोबतच ऋषिकेशच्या परिवाराला वैयक्तिकरित्या 1 लाख रोख रक्कमची मदत देखील केली. यावेळी आमदार रवी राणा यांच्यासोबत भाजप सरचिटणीस गौरव बांते, युवा स्वाभिमानाचे शहर अध्यक्ष अजय जयस्वाल, किरणभाऊ आंबाडकर, समीक्षा गोटेफोडे, ज्योत्स्ना किरण आंबाडकर, संदीपभाऊ इंगोले, बजरंग दलाचे प्रमुख श्रीरंग बडनेरकर, सतीश साबळे, उमेश बेदुरकर, आदित्य कावरे, जगदीश कडव आणि परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. Bureau report, Uttar Maharashtra news network, Amravati.